तलावात गावकऱ्यांना दिसलं असं काही की उडाली खळबळ. पार्वती प्रकाश इंगळे वय तीस वर्ष ही महिला अकोला जिल्ह्यातील दहिगाव गावंडे येथील रहिवासी. मात्र मागील काही महिन्यांपासून ती पतीपासून विभक्त होऊन पिंपरी गवळी येथे नातेवाईकांच्या सहाऱ्याने आपल्या दोन चिमुकल्या मुलांना घेऊन राहायला आली होती. ती मोलमजुरी करून आपल्या मुलांचे पालनपोषण करीत होती. तिने दोन्ही मुलांना शाळेत देखील टाकले होते. तिचा मोठा मुलगा आर्यन प्रकाश इंगळे वय आठ वर्ष आणि प्राची प्रकाश इंगळे वय पाच वर्ष हे पिंपरी गवळी येथील सरकारी शाळेत शिकत होते. मात्र मागील तीन चार दिवसांपासून पार्वती इंगळे ही आपल्या दोन चिमुकल्या मुलांना घेऊन निघून गेली होती. खामगाव तालुक्यातील पिंपरी गवळी येथे असलेल्या छोट्या तलावातून सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी शेतात जाणाऱ्या काही नागरिकांना दुर्गंधी येत होती. यामुळे त्यांनी तलावाजवळ जाऊन पाहिले असता त्यांना तलावातील पाण्यावर एका महिलेसह दोन चिमुकल्यांचे मृतदेह तरंगताना दिसून आले. यामुळे गावात खळबळ उडाली असून हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरली. यामुळे गावकऱ्यांनी सदर तलावात धाव घेतली. याबाबत माहिती मिळताच खामगाव ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आणि नागरिकांच्या मदतीने सदर मृतदेह पाण्याच्या बाहेर काढून शवविच्छेदनाकरिता नेले. हे तिन्ही मृतदेह खराब झालेले असल्याने सुरुवातीला ओळख पटली नव्हती. मात्र तपासादरम्यान पोलिसांनी नातेवाईकांना बोलवून ओळख पटवली. पतीपासून विभक्त झालेल्या महिलेला जगणे असह्य झाल्याने तिने आपल्या दोन चिमुकल्या मुलांना कमरेला बांधून तलावात उडी घेऊन आत्महत्या केल्याची मनसुन्न करणारी घटना खामगाव तालुक्यातील पिंपरी गवळे येथे सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी उघडकीस आली. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून घटनेचा पुढील तपास ग्राम खामगाव ग्रामीण पोलीस हे करीत आहेत.